उन्हाळा हा त्वचेच्या काळजीसाठी आव्हानात्मक काळ असू शकतो, कारण उष्णता आणि आर्द्रतेमुळे त्वचेमधून जास्त तेल निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे त्वचेतील पोर्स बंद होऊ शकतात. पुरुषांची त्वचा विशेषतः मोठ्या छिद्रांमुळे आणि अधिक तेल उत्पादनाच्या पातळीमुळे या समस्यांना बळी पडू शकते. सुदैवाने अनेक नैसर्गिक skincare उत्पादने आहेत जी उन्हाळ्याच्या महिन्यात त्वचा दिसायला सुंदर आणि निरोगी ठेवण्यास मदत करू शकते. आपण आता अशाच प्रोडक्टविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणी, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल, तेही फ्रीमध्ये. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला आहे witch hazel toner. Witch hazel हे एक नॅचरल ॲस्ट्रिजंट आहे जे which hazel झुडपांच्या झाडांची साल आणि पानांपासून बनवले जाते. त्यात टॅनिन असतात जे त्वचेतील पोर्सना घट्ट करण्यास आणि तेलकटपणा कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे ब्रेकआउट किंवा तेलकट त्वचेचा धोका असलेल्या पुरुषांसाठी हा एक उत्तम पर्याय ठरतो. Which hazel toner साफ केल्यानंतर उरलेली कोणतीही घाण किंवा अशुद्धता काढून टाकण्यास मदत करू शकते. त्यामुळे त्वचा स्वच्छ आणि ताजेतवाने वाटते. दुसरा आहे aloe vera gel. Aloe vera ही एक वनस्पती आहे जी त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी शतकानुशतके वापरली जात आहे. त्यात एक जेलसारखा पदार्थ असतो जो अँटीऑक्सिडंट्स, जीवनसत्वे आणि खनिजांनी समृद्ध असतो आणि त्यात अँटी इन्फ्लेमेटरी आणि सुखदायक गुणधर्म असतात. उन्हाळ्यात त्वचेवर ॲलोवेरा जेल लावल्याने लालसरपणा कमी होतो, इरिटेशन शांत होते आणि त्वचेला हायड्रेशन मिळते. त्यानंतर आहे जोजोबा तेल. जोजोबा ऑइल हे हलके नॉन ग्रीसी ऑइल आहे जे त्वचेद्वारे उत्पादित नैसर्गिक तेलांसारखेच असते. ते सहजपणे शोषले जाते आणि त्वचेतील तेल उत्पादनाचे नियमन करण्यात मदत करू शकते. त्यामुळे ते तेलकट त्वचा असलेल्या पुरुषांसाठी एक उत्तम पर्याय बनते. जोजोबा तेलामध्ये हायड्रेटिंग हायड्रेटिंग आणि पौष्टिक गुणधर्म देखील आहेत, त्यामुळे ते सर्व प्रकारच्या त्वचेसाठी फायदेशीर ठरते. त्यानंतर आहे tea tree oil. Tea tree oil हे एक असेन्शियल ऑइल आहे जे चहाच्या झाडांच्या पानांपासून तयार केले जाते. त्या बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ, अँटी फंगल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. त्यामुळे ते मुरुम आणि इतर त्वचेच्या स्थितीसाठी एक प्रभावी नैसर्गिक उपाय बनते. पुरुषांच्या डागांवर उपचार म्हणून टी ट्री ऑइल वापरू शकतात किंवा मुरुमांच्या प्रवण भागात ते लागू करू शकतात, ज्यामुळे ब्रेकआउट्स टाळता येतील. त्यानंतर आहे चारकोल मास्क.
चारकोल हा एक नैसर्गिक घटक आहे जो त्वचेला डिटॉक्सिफाय करण्याच्या क्षमतेसाठी ओळखला जातो. हे अशुद्धतेला त्वचेच्या पोर्समधून बाहेर काढण्याचे कार्य करते. ज्या पुरुषांना ब्लॅकहेड्स किंवा पोर्स बंद करण्याची शक्यता असते त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय ठरतो. आठवड्यातून एक किंवा दोनदा चारकोल मास्क वापरल्याने त्वचा स्वच्छ आणि संतुलित राहण्यास मदत होते. मित्रमैत्रिणींनो, नैसर्गिक skincare उत्पादने निवडताना इन्ग्रेडियंट लेबल काळजीपूर्वक वाचणे आणि कठोर रसायने किंवा कृत्रिम सुगंधापासून मुक्त उत्पादने निवडणे महत्वाचे आहे. विशेषतः पुरुषांच्या त्वचेसाठी तयार केलेल्या उत्पादनांची निवड करणे देखील उपयुक्त ठरू शकते, कारण ही उत्पादने बहुतेक वेळा अतिरिक्त तेल उत्पादन किंवा रेझर बर्न यांसारख्या अनन्य चिंतेचे निराकरण करण्यासाठी डिझाईन केलेले असतात. योग्य नैसर्गिक skincare रुटीनसह पुरुष संपूर्ण उन्हाळ्यात त्वचेची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकतात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.